दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. प्ले ग्रुप, नर्सरी, LKG व UKG प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक 9423152389.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर श्रमिक नगर खून प्रकरणातील आरोपी 10 तासाच्या आत गजाआड, सातपूर पोलिसांची दमदार कामगिरी. दिनांक 11 एप्रिल रोजी सातपूर श्रमिक नगर येथील खुनाच्या घटनेने सातपूर शहर हादरून गेले होते. श्रमिक नगर नाशिक या ठिकाणी आरोपी संघर्ष समाधान मोरे, प्रेम संदीप जाधव, प्रमोद दीपक भगत, भावेश भारत अहिरे, सौरभ राजेंद्र जाधव, राहणार धर्माजी कॉलनी, सातपूर, नाशिक यांनी संगणमत करून विनाकारण गणेश पाटील, राहणार श्रमिक नगर यांना धमकी देऊन मारहाण करत असताना दाखल गुन्ह्यातील मयत प्रकाश सूर्यवंशी हे त्यांचे भांडण सोडविण्यासाठी गेले असता त्यांचा राग आरोपींना आल्याने आरोपी यांनी त्यांच्या हातातील लोखंडी कोयत्याने लाथाबुक्क्यांनी मयत प्रकाश सूर्यवंशी यांना त्यांच्या पाठीवर, छातीवर, बसण्याच्या ठिकाणी, लघवीच्या ठिकाणी, संपूर्ण शरीरावर गंभीर दुखापत करून जीवेठार मारल्याने सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडलेला असल्याने वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी अतिशय तत्परतेने जातीने लक्ष घालून स्वतः गुन्ह्याचे तपासासाठी पोलीस पथकाला मार्गदर्शन करून खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना शोधण्याचे आदेश दिले. पथकातील पोलीस शिपाई सागर गुंजाळ, भूषण शेजवळ यांना मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत गुन्ह्यातील आरोपींचा पाठलाग करून त्यांना सिथापीने अवघ्या 6 तासात यशस्वीरित्या पकडले आहे. पोलीस शिपाई सागर गुंजाळ व भूषण शेजवळ यांनी ही कारवाई बुद्धिकौशल्याचा वापर करून अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पाडल्याने पोलीस दलासह सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राकेश हडदे, अनिल आहेर, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण सेजवळ, रवी जाधव, सचिन आजबे या पथकाने उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. तसेच या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.